मित्रांनो, शासनाने 10 फेब्रुवारी 2026ला आणखी एक GR काढला, अकृषक परवानगी, ज्याला आपण NA म्हणतो थोडक्यामध्ये, बिगर शेतीची परवानगी. यापूर्वी बरेच शासनाने निर्णय काढले होते, पण आता हा फायनल आणि काल काढलेला निर्णय जो आहे तो अत्यंत योग्य, चांगला आणि स्पष्ट शब्दात असलेला निर्णय आहे. मित्रांनो, खूप साऱ्या लोकांनी शॉर्टमध्ये माहिती दिलेली मी पाहिली, पण आपल्याला पूर्ण GR समजून घ्यायचा असेल किंवा शासन निर्णय समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे याच्यात प्रत्येक मुद्दा मी तुम्हाला समजावून सांगतोय की नेमकं काय आहे आणि शासनाने काय सांगितलेलं आहे, अगदी ग्रामीण भागात, शहरी भागात, महानगरपालिके भागात. म्हणून एक लक्षात घ्या की ह्या GRच्या वाचन आणि समजून घेताना याला बिलकुल स्किप करू नका. जर तुम्ही स्किप केला तर बऱ्याच गोष्टी स्किप होतील आणि समजणार नाही, ते लक्षात घ्या. तर मित्रांनो, चला बघूया आपला GR काय आहे, म्हणजे शासनाचा हा जो निर्णय आहे तो निर्णय काय आहे आणि तो राजपत्रात नोंद झालेला निर्णय. हा निर्णय मित्रांनो 10 फेब्रुवारी 2024ला. आता नेहमीप्रमाणे GRच्या सगळ्या गोष्टी वाचण्याने व्हिडिओ लांबतो, म्हणून आपल्याला आवश्यक ज्या माहिती आहे तीच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. मित्रांनो बघा, अकृषक कर भरून जमिनीचा अकृषक वापर करण्यासाठी मानवी अकृषक वापराची सनद घेणे आवश्यक होते. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर अकृषी, ज्याला म्हणतो आपण bigarsheti करून घेणं कंपल्सरी होतं. पण त्यासाठी करावी लागणारी कारवाई व वेळ हा जमिनीच्या अकृषिक प्रयोजनासाठी वापर करण्याकरता लागणाऱ्या परवानगी एवढाच लागत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले होते. म्हणजे मागचे जे GR होते बघा, 1994, 2014, 2017, 2018 एवढे GR काढले शासनाने. या प्रत्येक शासनामधनं आता शासनाला लक्षात आलं की आपल्याला तेवढाच वेळ लागतोय, आपण जे काही निर्णय घेतलाय. काय होता निर्णय? तर तसंच महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम 1966 नुसार नियोजन प्राधिकरणाने जमिनीवर विकास परवानगी दिली किंवा बांधकाम आराखडे मंजूर केले तर अकृषिक वापरासाठी महसूल विभागाची परवानगी तसेच अकृषिक वापराच्या सनदेची तरतूद अनावश्यक ठरत आहे. म्हणजे मित्रांनो, शासनाने जे एक GRमध्ये सांगितलं होतं ते म्हणजे नगर विकास विभागाचा, नियोजन विभागाचा जर बांधकाम आराखडा मंजूर करून घेतला तर अकृषिकची परवानगी घेण्याची गरज नाही, असा त्यांचा मागचा GR होता. पण हे डबल व्हायला लागलं, म्हणजे हे सगळ्या गोष्टी डबल होत असल्यामुळं आणि तेवढाच वेळ लागत असल्यामुळं शासनाने काय केलं, तुम्ही बघा 1966 नुसार महसूल विभागाची दुहेरी परवानगी टाळणं आवश्यक होते, म्हणजे दोन ठिकाणावर लागत होतं. आता दुसरं एक गोष्ट काय होत होती, आतापर्यंत अकृषिक परवानगी घेताना राज्यातील महानगरपालिका क्षेत्र अवर्गाच्या नगरपालिका क्षेत्रामधील जमीनधारकांना एक वेळचा रूपांतरण कर शासनास भरावा लागत होता. तसंच राज्यातील अकृषिक वापर असलेल्या जमिनीवर महसूल विभागाकडून दरवर्षी अकृषी कर आकारला जात होता. त्याशिवाय अशा जमिनीवर उभारलेल्या मिळकतीवर स्थानिक स्वराज्य संस्थांकडून मिळकत कराची प्रॉपर्टी टॅक्स आकारणी देखील केली जात होती. अशा दुहेरी कर पद्धतीमुळे अकृषी कर रद्द करण्याची मागणी होती. मित्रांनो, मुळात हा विषय काय आहे, तर एकदा अकृषी करून घेतल्यानंतर म्हणजे NA करून घेतल्यानंतर दर वर्षाला तो अकृषीचा ज्याला म्हणतो आपण टॅक्स जो आहे तो भरावा लागत होता गव्हर्नमेंटला. त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपालिका ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो, नगरपंचायत यांचा सुद्धा त्याच्यावरचा बांधकाम केलेला प्रॉपर्टी टॅक्स म्हणजे डबल टॅक्स भरायची पाळी लोकांवर येत होती. अशा दुहेरी कर पद्धतीमुळं NA आणि NAला लागणाऱ्या टॅक्सची कॅन्सल करावं अशी मागणी लोकांची होती, म्हणून हा GR निघाला. तर मुळामध्ये GR काय आहे, बाकीच्या गोष्टी न बघता आपण बघूया. GR शासनाने काय काढला म्हणजे शासन निर्णय काय झाला. तर मित्रांनो, हा निर्णय काय झालेला आहे, तर हे निर्णय तुम्ही बघू शकता. शासन निर्णयामध्ये पहिला काय, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966मध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या कलम 42 नुसार महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या कोणत्याही प्रयोजनाकरता संबंधित नियोजन प्राधिकरणाने एखाद्या जमिनीवर विकास परवानगी देणे, बांधकाम आराखडे मंजूर करणे अनुज्ञेय असल्यास यापुढे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अन्वये जिल्हाधिकारी यांच्याकडून स्वतंत्र अकृषक परवानगीची आवश्यकता राहणार नाही. स्पष्ट शब्दात, आणि खूप साऱ्या स्पष्ट शब्दात आणखी काही पुढं मांडलेलं आहे, पण इथं स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. ते म्हणजे तुम्ही बघा, या महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966मध्ये जो कलम आहे त्याप्रमाणे जर का महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियमानुसार त्या नगर रचना विभागाकडे जर का आपले प्रस्ताव असतील तर अकृषी करण्याची गरज नाही, म्हणजे NA करण्याची गरज नाही. दुसरा मुद्दा आहे, यासाठी संबंधित जमीनधारक थेटरित्या महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 कलम 18 मधील तरतुदीनुसार निश्चित केलेल्या संबंधित प्राधिकरणाने अर्ज करू शकेल. म्हणजे डायरेक्टली अकृषी म्हणजे कलेक्टर ऑफिसकडे जे अकृषीसाठी अर्ज करत होते त्याच्याशिवाय असा जमीनधारक डायरेक्टली महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना जो विभाग आहे त्यांच्याकडं तुम्ही बघा, building permission management system म्हणजे कसं, तरतुदीनुसार संबंधित प्राधिकरणाकडे अर्ज करू शकेल, डायरेक्ट अर्ज करू शकेल. संबंधित जमीनधारक असा अर्ज नगरविकास विभागामार्फत सध्या विकसित करण्यात आलेल्या building permission management system BPMS, auto DCR किंवा यापुढे शासन वेळोवेळी निश्चित करेल अशा संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकेल. म्हणजे आता BPS system online application करता येऊ शकेल. आणि आणखी एक म्हणजे जिथे कोणतीही ऑनलाईन संगणकीय प्रणाली वापरात नसेल तिथं नगरविकास विभागाने निश्चित केलेल्या कार्यपद्धतीनुसार ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकेल. म्हणजे जर का ऑनलाईन प्रोसेस नसेल तर ऑफलाईनसुद्धा नगरविकासाच्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्याला अर्ज करता येऊ शकेल. आता मुद्दा दुसरा महत्त्वाचा, क्लिष्ट गोष्टी आहेत पण समजून घेणं आवश्यक आहे. अर्जदाराची जमीन वर्ग 1 ची अथवा वर्ग 2 ची असली तरी त्याला बांधकाम विकास परवानगीसाठी अर्ज करायला बाधा नाही. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जमीन वर्ग 1 किंवा वर्ग 2 ची असली तरी त्याला बांधकाम विकास परवानगीसाठी अर्ज करायला बाधा नाही. परंतु केवळ बांधकाम परवानगी दिली म्हणून भोगवटादार वर्ग 2 अथवा भाडेपट्ट्याच्या जमिनीच्या दर्जामध्ये कोणताही बदल होणार नाही. म्हणजे जे काही त्याचा दर्जा असेल त्यात बदल होणार नाही. भोगवटादार वर्ग 1 व्यतिरिक्त अन्य जमिनी या प्रतिबंधित सत्ता प्रकारच्या असून सदर जमिनी या त्या संबंधित कायदे, नियम अथवा शासकीय आदेशानुसार ठराविक प्रयोजनासाठी विविध अटीशर्तीवर धारण केलेल्या असतात. सदर जमिनीच्या वापराच्या प्रयोजनात बदल करायचा असल्यास अथवा बांधकाम करायचे असल्यास त्याकरिता महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 मधील तरतुदीनुसार नियोजन प्राधिकरणाकडून विकास म्हणजे त्याला जर डेव्हलप करायचं असेल किंवा बांधकाम परवानगी घेण्यापूर्वी सदर जमीनधारकाला आवश्यक असेल तेथे सदर जमिनीशी संबंधित कायदे, नियम अथवा शासन आदेशामधील तरतुदीनुसार शासन अथवा संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांची मान्यता प्राप्त करून विहित करण्यात आलेल्या नजराणा अधिमूल्याचा भरणा करणे आवश्यक आहे. मराठी खूप मस्त आहे. तर मित्रांनो, याचा थोडक्यात अर्थ असा आहे, जर का तुम्ही अशा पद्धतीने वर्ग भोगवटादार वर्ग 1 व्यतिरिक्त जी जमीन आहे त्यात तुम्ही प्रोसेस करत असाल, शासनाचा जो नियम आहे त्या नियमाशी सगळे निगडीत कागदपत्र पूर्ण करूनच आपल्याला नियोजन प्राधिकरण म्हणजे नगरविकासकडं ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना नजराणा, ज्याला आपण थोडक्यामध्ये स्टॅम्प ड्युटी म्हणू किंवा टॅक्स म्हणू, तो भरणं आवश्यक आहे.
आता पाचवा मुद्दा आहे की महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 नुसार नियोजन प्राधिकरणाकडून जमिनीच्या अकृषिक वापराकरता परवानगी देतेवेळी सदर जमिनी धारकाकडून खालील नमूद दराने एक रकमी रूपांतरण अधिमूल्य भरून घेण्यात येईल व त्यानंतर नियोजन प्राधिकरणाकडून विकासाची बांधकामाची परवानगी देण्यात येईल. म्हणजे बांधकाम परवानगी मागण्यापूर्वी, म्हणजे आपण देण्यापूर्वी आपल्याला जे गव्हर्नमेंटला पैसे भरायचे आहेत ते काय पैसे भरायचे, किती पैसे भरायचे आहेत आपण पुढे बघूया. आणि मित्रांनो, हे GRमध्ये सगळं स्पष्ट आहे. हे स्पष्ट असल्यामुळं आपण ॲप्लिकेशन करत असताना कुठं किती पैसे लागतात हेही आपल्याला लक्षात येईल. मित्रांनो, ह्यामध्ये जसं नमूद केलं अ भागामध्ये 1000 चौरस मीटर पर्यंतच्या क्षेत्राच्या भूखंडासाठी क्षेत्रफळानुसार चालू वार्षिक दर विवरणपत्रानुसार निर्धारित केलेल्या जमिनीच्या चालू मूल्य बाजार मूल्याच्या 0.10% म्हणजे 0.1%. 1000 चौरस मीटर म्हणजे साधारणपणे 10 गुंठे होतो. तर मित्रांनो, याच्यासाठी जे बाजार मूल्य आहे शासना सध्याचं आणि शासनाने जे ठरवलेलं दर आहे त्याच्या 0.1% चार्जेस भरावे लागतील. आता 1001 ते 4000 चौरस मीटरपर्यंतच्या भूखंडासाठी म्हणजे 4000 म्हणजे थोडक्यात 40,000 स्क्वेअर फीट झालं म्हणजे 1 एकर जवळजवळ, म्हणजे 10 गुंठेपासून ते 1 एकर म्हणायला हरकत नाही. त्यामध्ये आपल्याला जो चार्जेस लागणार आहेत गव्हर्नमेंटचे बाजार मूल्याच्या 0.25% म्हणजे 0.25% थोडक्यात म्हणू 0.25%, 0.25%. आता 4001 चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्राच्या म्हणजे 1 एकरापेक्षा जास्त भूखंडासाठी क्षेत्रफळानुसार चालू वार्षिक दर विवरणपत्रानुसार निर्धारित केलेल्या जमिनीच्या चालू बाजार मूल्याच्या 0.50% म्हणजे अर्धा टक्का एवढं आपल्याला त्याचं जे काही अमाऊंट आहे ती भरावी लागणार आहे. आता सहावा मुद्दा आहे, वरील प्रमाणे प्राप्त होणाऱ्या रूपांतरण अधिमूल्याची विभागणी सदर कार्यक्षेत्राशी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था व शासन यांच्यामध्ये खाली नमूद केल्याप्रमाणे करण्यात येईल. मित्रांनो, हे मुद्दा समजून घेण्याचं कारण एक असे की हा नियम कुणाकोणाला लागू झालेला आहे हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हणून हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये अ आहे, संबंधित अ वर्ग महानगरपालिका कार्यक्षेत्रात शासनास प्राप्त होणाऱ्या रूपांतरण अधिमूल्यापैकी 30% रूपांतरण अधिमूल्याची रक्कम ही संबंधित अ वर्ग महानगरपालिकेला शासनाकडून देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, हा काही थोडक्यामध्ये जो स्टॅम्प ड्युटी म्हणून आपण जो गोळा केला जातो ती ड्युटीतला 30% त्या महानगरपालिकेला जातो आणि 70% शासनाला जातो. म्हणजे हा नियम महानगरपालिकेला लागू आहे. आता दुसरा बघा ब मध्ये संबंधित अ वर्ग व्यतिरिक्त इतर महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायत, आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं ग्रामीण भागासाठी नगरपंचायत, या कार्यक्षेत्रात शासनात प्राप्त होणाऱ्या रूपांतरण अधिमूल्यापैकी 50% रक्कम ही त्या संबंधित महानगरपालिकेला, नगरपालिकेला, नगरपंचायतीला मिळणार आणि 50% शासनाकडे जाणार, म्हणजे त्या दोघांनाही मिळणार आहेत. म्हणजे आपण ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा या नियमाप्रमाणे जाऊ शकतो. आता तिसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा, कारण ग्रामीण भागातल्या लोकांना हा प्रश्न पडतो की आपण कुठं अर्ज करायचा, तर तुम्ही बघा संबंधित ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात प्राप्त होणाऱ्या रूपांतरण अधिमूल्यापैकी 50% रूपांतरण अधिमूल्याची रक्कम ही संबंधित जिल्हा परिषदेला शासनाकडून देण्यात येईल आणि जिल्हा परिषदेला जे पैसे मिळतील त्यापैकी 25% हे संबंधित जिल्हा परिषद आणि 25% ग्रामपंचायतला देईल. म्हणजे आपल्याला हा जो GR आहे तो ग्रामपंचायतला सुद्धा लागू होतो. म्हणजे NA साठी जर आपण टाउन प्लॅनिंगकडे ॲप्लिकेशन केलं तर तो ग्रामीण भागातसुद्धा लागू होतो, असा या GRचा सरळ सरळ अर्थ निघतो मित्रांनो. आता सदर प्रस्तावामध्ये प्राप्त होणारे पैसे कसे ट्रान्सफर होतील यात वेळ न घालवता आता आपण अति महत्त्वाचा मुद्दा जो आहे आणि आपल्या उद्योगाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो समजून घ्यायचा आहे. तो म्हणजे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 166 अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या कोणत्याही प्रयोजनाकरिता संबंधित नियोजन प्राधिकरणाने एखाद्या जमिनीवर विकास बांधकाम रेखांकन आराखडे मंजूर केल्यास महाराष्ट्र जमीन महसूल संहिता हे जो आहे 1966 अन्वये स्वतंत्र अकर्षक परवानगीची आवश्यकता राहणार नसल्याने सदर जमिनीवर, मित्रांनो किती महत्त्वाचा मुद्दा आहे आणि क्लिअर कट गाईडलाईन्स आहे, या गाईडलाईनच्या कॉपी माझ्या टेलिग्राम चॅनलवर मिळतील तुम्हाला. क्लिअर कट शासनाचं म्हणणं आहे की अशा बांधकामाला परवानगी किंवा आराखड्याला किंवा विकास आराखड्याला जर का या डिपार्टमेंटने कोणत्या महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियमाने परवानगी दिली असेल तर त्यांना कुठल्याही अकर्षक परवानगीची आवश्यकता राहणार नसल्याने नाही सदर जमिनीवर कोणत्याही बँक वित्तीय संस्थेमार्फत कोणत्याही प्रकारचे कर्ज व अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अकर्षक वापराच्या सनदेची आवश्यकता नाही. मित्रांनो हा मूळ मुद्दा आहे, तो म्हणजे कुठल्याही प्रकारचं NA document बँकेने किंवा वित्तीय संस्थेने मागायची गरज नाही कर्ज देत असताना. तसेच त्याकरिता कोणत्याही बँक वित्तीय संस्थेने आग्रह धरू नये. जिल्हाधिकारी यांनी ही तरतूद त्यांच्या अधीनस्थ कार्यक्षेत्रातील सर्व बँक वित्तीय संस्थांच्या निदर्शनास आणावी. मित्रांनो, ही जबाबदारी शासनाने जिल्हाधिकारीवर टाकलेली आहे. म्हणजे एखादी बँक, एखादी वित्तीय संस्था एखाद्या व्यक्तीला NAसाठी अडवून ठेवत असेल, NA मागत असेल, तर तो, माझं असं म्हणणं आहे की तो कलेक्टर साहेबांकडे जाऊ शकतो आणि त्या बँकेची तक्रार करू शकतो. आणि कलेक्टर साहेबांच्या बैठकीमध्ये बऱ्याचशा मीटिंग्स असतात, ते त्यांना ऑलरेडी गाईड करतील असं मागण्याची गरज नाही. क्लिअर कट शासनाने यामध्ये ही गोष्ट नमूद केलेली आहे. मित्रांनो, पुढं बघितलं तुम्ही तर आता महाराष्ट्र नियोजन व नगररचना याप्रमाणे ह्या BPMS आणि याच्यावर आपल्याला पुढं ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे 10वा मुद्दा, यापुढे बिनशेती झालेल्या मिळकतीवर दरवर्षी आकारला जाणारा अकृषी कर आकारण्यात येऊ नये. मित्रांनो, जे कोणतेही कर आकारले जात होते दरवर्षीचे ते आकारले येणार नाहीत. तसेच सदर सुधारणेच्या दिनांकापर्यंत दरवर्षी आकारला जाणारा थकीत अकृषी कर वसूल करण्यापासून सूट देण्यात येत आहे. तथापि ज्या मिळकती दिनांक 31/12/2001 रोजी किंवा त्यापूर्वी बिनशर्ती झाल्या त्या मिळकतीवर दरवर्षी आकारल्या जाणाऱ्या अकृषी कराऐवजी सन 2001च्या चालू वार्षिक दर विवरणानुसार निर्धारित केलेल्या जमिनीच्या चालू बाजारमूल्याच्या महाराष्ट्र जमीन चा जो कायदा आहे त्याप्रमाणे टप्प्यानुसार वरचं परिच्छेद म्हणजे थोडक्यामध्ये जे काही रेट दिलेले आहेत त्याप्रमाणे त्याचा वसुली केली जाईल. जर त्यांनी भरलेली नसेल दंड आणि व्याजासहित त्याची वसुली केली जाईल. ज्या मिळकती 1/1/2002 रोजी किंवा त्यानंतर बिनशेती झाल्या त्या मिळकतीवर दरवर्षी आकारला जाणाऱ्या कृषी कराऐवजी विकास बांधकाम परवानगी दिलेल्या दिनांकाच्या चालू वार्षिक दर विवरणानुसार पत्रानुसार निर्धारित केलेल्या जमिनीच्या चालू बाजार मूल्याच्या महाराष्ट्र जमीन संहिता टप्प्यानुसार दराने हमीमध्ये सदर शासन निर्गमित झाल्यापासून 1 वर्षाच्या आत भरणे संबंधित मिळकतधारक यांना अनिवार्य राहणार आहे. त्यानुसार सदर रक्कम दंड आणि व्याजासहित वसुली करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, ज्यांचं राहिलेलं आहे त्यांनी ह्या नवीन प्रमाणेच आता पेमेंट करून भरणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय ज्याला मंजुरी राज्यपालांची देण्यात आलेली आहे, तुम्ही बघत असाल तर तुम्हाला इथं दिसून येईल.
हा बघा, महाराष्ट्र शासन राजपत्र आहे आणि दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी राज्यपालांनी संमती दिलेल्या महाराष्ट्र विधानमंडळाचा पुढील अधिनियम पाहण्यासाठी या दिवशी प्रसिद्ध करण्यात येते. मित्रांनो, ह्या GRवरनं आता आपल्याला लक्षात आला असेल की कुठल्याही बँकेला आपल्याला NAची गरज नाही देण्याची, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जो डबल चार्जेस घेतले जात होते, म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत एक टॅक्स घ्यायची थोडक्यामध्ये, प्रॉपर्टी टॅक्स, आणि अकृषीचा एक टॅक्स लागायचा, तर यामध्ये सुसूत्रता करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा. तिसरा की दोन ठिकाणी जे अर्ज करण्याची गरज पडत होती ती बंद झालेली आहे. तर हा मूळ GR तुमच्यासमोर मी सांगितलं. या GRची कॉपी माझ्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. ekapte माझं टेलिग्राम चॅनल आपल्याला माहिती आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर मित्रांनो, आपण समजून घेतले, इतरांना समजू द्या म्हणून या व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.